अलविदा अलीगड. हरून भेटायची वेळ झाली होती. शुजा साबशी आवश्यक त्या मुद्द्यांची चर्चा करून झाली होती. भर दुपार भगभगीत पेटलेली. खोलीतला एअर कंडिशनर बंद, त्यामुळे घामाच्या धारा लागल्या होत्या. बोलता बोलता कपाळावरचा घाम टिपून शुजासाब टिचकीसरशी दूर फेकत होते. त्यामुळे उगीचच ते जास्त चिडून बोलतायत असं वाटत होतं. टिचकीवरून घाम उडवून लावताना नेमके योगायोगाने बहुसंख्याक जनतेविषयी काही सन्मानदर्शक मुद्दे पेश करत होते. त्यातच त्यांनी विचारलं, आणखी चहा घेणार का? बापरे, उठलोच. सगळं मिळून उत्तर ठरलं, आता बास. उठलो. घरी खाटेवर हरून वाट पाहत बसला होता. गेले 2-3 दिवस त्याला पाहिलं की मी त्याला हॅलो हरून अल रशीद करायचो. विद्यापीठात शिकणारा एक छान सभ्य बालिश वाटणारा हा पोरगा हरून. कोणत्याही कॉलेजात खेळ, वक्तृत्व, भित्तीपत्रकं, मॅगझिन्स अशा व्यक्तिमत्वविषयक उपक्रमात पुढाकार घेणारे विद्यार्थी नेते वगैरे असतात, तसा हरून. तो स्वतः कुरिअर नावाचं टंकलिखित मासिक चालवतो. तशी काही सैद्धांतिक कमिटमेंट इत्यादी नाही. एक आपला सोजवळ इंटूक पोरगा. काही वेळा त्याच्या भिरभिरत्या डोळ्यात भीतीची छटा दिसायची. उदाहरणार्थ, स्टुडंट्स इस्लामिक मुव्हमेंटच्या युवकांशी आम्ही गप्पा मारताना. या संघटनेच्या ऑफिसात जाण्यापूर्वी त्याने मला बाजूला घेऊन इशारा दिला होता, इनसे संभल के बात करो, बहुत डेंजरस लोग हैं. संबंधित युवक प्रमुखाला बोलवायला तो ऑफिसात गेला तेव्हा तो युवक प्रमुखच जरा बिचकत, इकडे तिकडे बघत, जवळजवळ घाबरतच बाहेर आला. सगळ्या गप्पा संपल्यावर हरूनला माझं निरीक्षण काही चूक आहे का विचारलं तर तो नाही म्हणाला. इथे 2-4 विद्यार्थी गटांमध्ये जबर खुन्नस आहे. त्यात अलीकडेच मर्डर झालेत आणि 2 मिनिटं जरा बाहेर येता का ही अशा मर्डर्सची स्टाईल आहे. त्यामुळे सावधगिरी बाळगत बाहेर आलेला डेंजरस युवक म्हणजे इस्लामिक मुव्हमेंट SIM असं प्रचलित संबोधन आहे. त्या मुव्हमेंटच्या मार्गदर्शक प्राध्यापकांपैकी एक. त्यांच्याशी संभल के बात केली बुवा. SIM SIMI ही मुस्लिम विद्यार्थ्यांची अखिल भारतीय संघटना. भारताबाहेरही तिच्या बांधव संघटना आहेत. इस्लामचा प्रसार आणि पुनरुज्जीवन हा तिचा हेतू. सध्या सिम्मीवर आयातुल्ला खोमेनीचा आध्यात्मिक प्रभाव असल्याचा बोलबाला त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मुखातून होतो. केडर पद्धतीच्या या संघटनेचे सदस्य मर्यादितच असतात.
सहजासहजी सदस्यत्व दिलंही जात नाही. पुष्कळ प्रकारे प्रश्न विचारूनही काय केलं असता सदस्यत्व दिलं जातं हे मला समजू शकलं नाही, हा माझा दोष असावा. संघटनेचे सहानुभूत घटक असू शकतात आणि अलीगडमध्ये तसे खूप मोठ्या प्रमाणात आहेत असं हरून म्हणतो. शहाबानो प्रकरणाच्या निषेधात सिम्मीनं भारतभर मोठी भूमिका बजावली आहे. संघटनेला तत्वतः हिंसेचं वावडं नाही. थोडक्यात सिम्मी म्हणजे ऑल इंडिया सिख स्टुडंट फेडरेशनची बहीण. दोन्ही संघटनांच्या कार्यकर्त्यांच्या वागण्या बोलण्याच्या स्टाईलमधला सारखेपणा जाणवून मला गंमत वाटली. असाच गंमत करत थोडा वेळ अलीगडचा किल्ला बघितला. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात 1802-1803 वेलस्लीने हा किल्ला शिंद्यांकडून जिंकून घेतला. किल्ल्याच्या दारात इंग्लिश राष्ट्राचा सन्मान वाढवण्यासाठी हा किल्ला जिंकून घेताना बलिदान केलेल्या इंग्लिश सैनिकांची यादी लिहिलेला शिलालेख होता. सोबत लासवारीच्या संग्रामात बळी पडलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांची यादीही दिमागदार जतन केलेली होती. पगारदार पहारेकरी संरक्षणाला उभा होता. किल्ल्यात विद्यापीठाची बोटॅनिकल गार्डन आहे आणि साधारण अर्धशतकभर शिंद्यांनी या किल्ल्यातून अंतर्वेदीवर दबदबा ठेवला याची कुठेही नोंद नव्हती. इतिहास विसरण्याच्या बाबतीत आपण एक कुशल समाज आहोतच. दुपार वर आली, याचा अर्थ नमाज का वक्त हो गया. आज शुक्रवार म्हणजे जुम्मे का नमाज. अलीगडचा निरोप घ्यायचा तो हा नमाज अदा करून असं ठरवलं होतं. काल परवा लांबूनच जुम्मा मशिदीचे मिनार पाहिले होते. आदित्य हरून बरोबर तिकडे निघालो. मशिदीत पोचण्याआधी अप्पर कोर्ट भागातून जावं लागतं. अलीगडमधली मुस्लिम वस्ती मुख्यतः ह्या भागात एकवटलेली आहे, ज्याचं शुजासाब वर्णन करतात की तशीच वेळ आली तर इथं आर्मीसुद्धा जाऊ शकणार नाही. लोक काय गप्पांमध्ये अशी प्रतिमा उभी करून ठेवतात की जणू अलीगड आणि अप्पर कोर्ट यांच्या सीमारेषेवर BSFचा पहारा आहे. रस्त्याला दार लावलंय, बॉर्डर सील केली आहे, इकडे तिरंगा तिकडे चांद तारा फडकतोय वगैरे जणू. प्रत्यक्षात आदित्यने सांगितलं म्हणून कळलं की अप्पर कोर्ट भाग सुरू झाला आणि केवळ आता पूर्वग्रह तयार झाला म्हणून नजरेनं विशिष्ट तेवढे संदर्भ शोधायला सुरुवात केली तर काही नाही. मोठा रुंद रस्ता, कडेला दुकानं, दुकानांवर इंग्रजी पाट्या, अगदी अपवादात्मक एखादी पाटी उर्दूतून. डोळ्यावर पट्टी बांधून इथं आणून सोडल्यावर एखाद्याला सांगितलं असतं हे पुणंच आहे, फार तर मोमीनपुरा आहे, तर त्यांनी असेल बुवा म्हणून खांदे उडवले असते. इंग्लिश पाट्या म्हणजे तर मध्ययुगीन हिंदू काय किंवा मुस्लिम काय, दोन्ही संस्कृत्यांना गिळंकृत करणाऱ्या पाश्चात्य संस्कृतीचं चितारलेलं चित्र.
अमृतसर जवळच्या वाघा बॉर्डरवर पाकिस्तानच्या बाजूच्या रस्त्यांना खांबांना ज्या पाट्या आहेत त्या इंग्लिशमध्ये हबीब बँक. कितीही मूलतत्ववादी भाषा शुजासाब बोलू दे, त्यांचं घर, राहणी, वेश पाश्चात्याळलेला. आमचे रस्ते, दळणवळण, न्यायसंस्था, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, सैनिकी संघटन, पोलिसी खातं, नोकरशाही यंत्रणा, संस्कृतीची तमाम भौतिक रूपं पश्चिमेतून आलेलं. इथे संस्कृती, स्वत्व, अस्मिता कशात पाहिजे? रस्त्यांनी वळण घेऊन मशिदीसमोर आणून सोडलं. शहराच्या सर्वात उंच भागात असल्यामुळे भोवती पसरलेलं अलीगड दिसत होतं. बुलंद दरवाजातून दिसणाऱ्या फतेपूर सिक्रीसारखं किंवा जामा मशिदीच्या पायऱ्यांवरून दिसणाऱ्या पुराणी दिल्लीसारखं. भारतातल्या धार्मिक स्थळांभोवती गल्ल्या, दाटीवाटीनं मांडलेली दुकानं, भिकारी, फुटपाथवर विकायला मांडलेली धार्मिक पुस्तकं, ताईत, गंडेदोरे आणि अस्वच्छता असा सर्व तपशील धर्मनिरपेक्षपणे हजर असतो. तसा तो इथेही. धर्मामुळे येणारा फरक असलाच तर तो मशिदीच्या इस्लामिक वास्तुकलेत दिसणारा कमानी, घुमट, मिनार असा. बाकी घुमटाच्या टोकाला चांदताऱ्यापासचा लाऊडस्पीकरही हल्ली सर्वत्र धर्मनिरपेक्षपणे हजर असतो. देवाला आपापल्या परीनं हाक मारत असतो. नाही पण तसं कसं? फरक दिसायला सुरुवात होते ती पायऱ्या चढून कमानीतून आत पाऊल टाकलं की. आत चपला घेऊनच जायचं, फक्त हातात. बसण्याच्या जागी त्या खाली ठेवायच्या. पण नेहमी रांगेत ठेवतो तशा नाही, तळव्याला तळवे जोडून उभ्या करायच्या असं मला एकजण बोटानीच खुणावून सांगतो. हरुणनं खिशातून आणलेली छोटी गोल टोपी डोक्यावर घालायची. आतल्या मोठ्या पटांगणाच्या बरोबर मध्ये एक तलाव, तिथे वजू करायचं म्हणजे हातपाय तोंड धुवायचे आणि मग कुठेही बसायचं. बाकीचे थोडे जण इकडे तिकडे विखरून बसलेले. त्यांच्या स्तोत्र पठणाची गुणगुण वातावरणात भरून राहिलेली. हरुणनं विचारल्यावर कळलं की नमाज 1:45ला आहे. मौलवी साहेब 1:15ला बयान देतील. अलीगडच्या जुम्मा मशिदीचे मौलवी आहेत मुफ्ती साहेब, सुरवार शेरवानीतले शेजारीतले गजानन जागीरदार. एकदम वत्सल वाटणारा माणूस. त्यांच्याशी बोलून आलेला हरुण इतका दबकून गेलाय की हो, हरुण बऱ्याच काळाने प्रथमच मशिदीत येतोय जुम्मे का नमाज अदा करायला. आधी कधी आला होता तेच त्याला आठवत नाहीये. मौलवींची शान, त्यांना लोकांनी वाकून कुर्निसात करणे, आपली लहान मुलं त्यांच्या पायावर घालणं पाहून आलेला हरुण म्हणतो, एक मौलवी की इतनी कीमत तो मिनिस्टर की क्या होगी. आदित्य सांगतो, मौलवी धर्म का नेता है. आपला समाज अजून राजकीय नेत्यापेक्षा धार्मिक नेत्याला जास्त मानतो. पुण्याहून आलेल्या हरुणच्या मित्राशी विधेयक आणि बाबरी मशिदीविषयी बोलण्यात मात्र मौलवी म्हणतात, मैं कुछ नया नहीं कहूंगा.
हरून मला दिलासा देतो की काळजी करू नकोस, बयानमध्ये ते काहीतरी सांगतील. मार्च महिन्यातल्या जुम्मे का नमाज पूर्वीच्या बयानामध्ये त्यांनी बाबरी मशीद मुक्त करण्याविषयी सांगितलं होतं. बयान म्हणजे शुक्रवारच्या नमाजापूर्वीचं मौलवीचं प्रवचन. इस्लाममध्ये धर्म आणि राजकारण वेगवेगळं नाही. या प्रवचनाला राजकीय विषयांचं वावडं नसतं. निवडणुकीपूर्वीच्या काळात मतदानाविषयीचं मार्गदर्शन या बयानमध्ये केलं जातं. डिसेंबर 85तल्या आसाममधल्या निवडणुकीसंदर्भातली एक आठवण साक्ष द्यायला पिंजऱ्यात आली. रविवार 15 डिसेंबरला मतदान होतं. शुक्रवार 13 डिसेंबरला जुम्मे का नमाज. गुरुवार 12 डिसेंबरला काँग्रेसचा निवडणूक मोहीम प्रमुख श्री भुवनेश्वर कलिथा यांची पत्रकार परिषद होती. त्यात टाइम्सच्या वार्ताहरानं विचारलं होतं, उद्याच्या दिवसाचा मतदानावर काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं? कलिथांना प्रश्नाचा अर्थ समजला नव्हता. तेव्हा टाइमच्या गोऱ्या कातडीनं स्पष्ट केलं होतं की उद्या शुक्रवार मशिदीत मौलवी बयान देतील, त्याचा काँग्रेसच्या मतांवर काय परिणाम होईल. भुवनेश्वर कलिथांनी झटकून टाकलं की ती धार्मिक बाब आहे, तिथं राजकारणाची चर्चा होत असल्याचं मला माहीत नाही. त्याला इलाज नाही. आपल्या देशाविषयी जे व्हॉइस ऑफ अमेरिका किंवा BBCला माहीत असतं, ज्याची बित्तम बातमी KGB किंवा CIAकडे असते, ती आपल्यालाच माहीत नसते, याची ही काही पहिली किंवा शेवटची वेळ नाही. ठीक 1:15ला ध्वनिक्षेपकातून शब्द प्रसृत व्हायला लागले. तलाक तलाक तलाक, 3 बार कहने से तलाक हो जाता है, म्हणजे विषय तलाकच. या तलाक प्रकरणाने मुस्लिम समाजाला हादरून सोडलंय शहाबानोच्या सौजन्याने. काही भाष्यकारांनी शहाबानो प्रकरणाचं वर्णन 1857 नंतर, म्हणजे काडतुसात डुकराची चरबीवालं प्रकरण, 1857 नंतर संपूर्ण मुस्लिम समाजाला हलवणारं पहिलंच प्रकरण असं केलंय. बाह्यतः अगदी किरकोळ बाब, 80 पार पोचलेल्या एका निरुपद्रवी स्त्रीला पोटगी देण्याविषयी त्यांनी केवढं मोहोळ उठलं. तशीच बाह्यतः अगदी किरकोळ बाब, जमिनीच्या छोट्या तुकड्याला बाबरी मस्जिद म्हणायचं की राम जन्मभूमी, अशी बाह्यतः छोटी वाटणारी बाब जेव्हा संपूर्ण समाज हलवते तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की त्यात लपलेला मुद्दा, प्रश्न समाजाला महत्त्वाचा वाटतो. शहाबानो प्रकरण किंवा विधेयक यात लपलेला मुस्लिम अस्मितेचा प्रश्न, राम जन्मभूमीत मुरलेला हिंदू अस्मितेचा प्रश्न किंवा दोन्ही अस्मितांपेक्षा प्रेस्टीजचा, सत्तेचा, पैशाचा असे विविध प्रश्न एकमेकात गुंतलेत. बाह्यतः छोटी क्षुद्र वाटणारी बाब उभा समाज हादरवते तेव्हा त्याचे आणखी दोन अर्थ. कोणत्या तरी रोगाचं ते लक्षण किंवा नवनिर्मितीची प्रक्रिया खळखळत असल्याचं ते चिन्ह. भारत 1986 या संदर्भात हे दोन्ही अर्थांनी खरं आहे. संदर्भ वेगळा, व्याप्तीही वेगळी, पण सहजच या अर्थानं फ्रान्सच्या इतिहासातल्या ड्रेफस प्रकरणाची इथे आठवण होते.
मागल्या शतकाच्या शेवटच्या दशकात ड्रेफस या ज्यू लष्करी अधिकाऱ्यावर चालवलेल्या देशद्रोहाच्या खटल्याने एक दशकभर फ्रान्स खळबळत होता. त्यात हे रोग आणि नवनिर्मिती या दोन्ही अर्थांचं प्रतिबिंब पडलेलं होतं. प्रवचनाचा पहिला परिच्छेद पूर्ण झाल्यावर लक्षात आलं की विषय तलाक हा नाहीये, क्रोध आवरा हा आहे. मौलवी साहब सांगत होते की अनेकदा गुस्से में लड़का तलाक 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 बोल देता है. गुस्सा उतरला की पश्चाताप होतो, पण त्याला इलाज नसतो. शरीयतनुसार तो तलाक लागू होतो. मग तो लडका माझ्याकडे येतो, म्हणतो यातून काहीतरी करून सोडवा. मी त्याला सांगतो क्रोधावर. बयानमधला मौलवीचा हा मुद्दा लक्षणीय होता की गुस्स्यात का म्हटलेला असेना, तीनदा तलाक तलाक हे ऐकल्यावर जर लडकीला वाटलं की तलाक हवा तर उसे अपना हक है. तिथे लडका एकतर्फी निर्णय घेऊ शकत नाही. पण ही गुंतागुंत नको असेल तर क्रोध आवरा, स्वतःवर विजय मिळवा. क्रोध जिंकतो तो माणूस सर्वश्रेष्ठ, हे सांगायला त्यांनी कुराणामधला एक आयत उद्धृत केला. मला तेव्हा गीतेच्या अध्यायातले समानार्थी श्लोक आठवत होते. धर्माधर्मांमधला झगडा हा आध्यात्मिक आशयांचा असत नाही. केवळ तशी मतभिन्नता असेल तर ती शब्दांच्या विचारांच्या पातळीवर सुटायला हवी. द्वैती, शुद्धाद्वैती, विशिष्टाद्वैती, द्वैताद्वैती अशा विविध विचार प्रकारांचे असे वैचारिक संघर्ष शब्दांच्या स्तरावर लढले आणि सुटले गेल्याच्या खुणा भारताच्या इतिहासात आहेत. अनेक दिवस अनेक रात्री वाद झाल्यानंतर मंडन मिश्र हार मान्य करून शंकराचार्यांचा शिष्य होऊ शकतो. कुमारील भट्ट अग्निकाष्ठ भक्षण करतो. पण विचारांच्या किंवा सिद्धांतांच्या अतीत जिथे प्रत्यक्ष भौतिक साधन संपत्ती, सत्ता, आर्थिक, सामाजिक, राजकीय यांचे प्रश्न असतात तिथे भांडण, हिंसा सुरू होते. मुल्ला मौलवी, मार्तंड मंडळी अशी धर्मांधता जोपासू शकतात. 1984मध्ये ब्लू स्टार कारवाईच्या पूर्वीच्या वैशाखीला रामदास सरायच्या गच्चीवर भिंद्रावालेंचं एक प्रवचन ऐकलं होतं. तिथंही हे असंच वाटलं होतं. प्रवचनाच्या पूर्वरंगात गुरु ग्रंथसाहेबमध्ये समाविष्ट केलेला एक साधा राधाकृष्ण भक्तिविषयक अभंग होता. संतजी सांगत होते, राधा म्हणजे माया, कृष्ण म्हणजे ब्रह्म. तेव्हा कोपरानं ढोसून शेजारचा तगडा स्टेनगनधारी पहारेकरी मला सांगत होता, देखो संतजी सभी धर्मों की इज्जत करते हैं. प्रवचनाच्या मुख्य आख्यानात मात्र खुलेआम मोटरसायकली मिळवा, पिस्तुलं, बंदुका, गोळ्या, बॉम्बगोळे मिळवा, शक्य झालं तर रणगाडेही पैदा करा आणि गावागावातून हिंदूंना पळवून लावा, इति संतजी. समारोपात आता मला सांगा तुमच्यापैकी कोण आतंकवादी व्हायला तयार आहे की खटका दाबल्यासारखे सभागृहाचे हात वर.
बयान नंतर खुतबा पठण आणि ठीक 1:45 नमाज सुरू. मशिदीतला संपूर्ण चौक माणसांनी फुलून गेला होता. सर्वजण रांगांमध्ये शिस्तीत. संपूर्ण समूहात एकही स्त्री नाही. 5-7 मिनिटांचा नमाज म्हणजे एक प्रार्थना. त्यासोबत संपूर्ण समूहानं करण्याच्या 4-5 समान कृती. कानांना हात लावणं, हात आकाशाकडे उंचवणं, वज्रासनात बसणं, कपाळ पुढे टेकवणं अशा. गल्लीतल्या मशिदीपासून अल अक्सापर्यंत हीच प्रार्थना, हीच कृती. इस तरह से उनमें युनिव्हर्सल सिटीजनशिप का तसव्वुर आ जाता है. जगभर पसरलेल्या एका समाजाचे, एका संघटित धर्माचे आपण घटक ही जाणीव अशी जोपासली जात असणार. मी नमाज पढतो आहे या सिच्युएशनचीही मला धमाल वाटली. थोड्या वेळापूर्वी काय काय वाटून गेलं होतं. हा टक लावून पाहणारा मिया ओळखेल का मी हिंदू आहे? ओळखलं तर कोणत्या खुणेच्या आधारावर ओळखेल? कानाची पाळी पाहून की नमाजातल्या कृती करण्याची माझी सफाई पाहून? आणि मग ओळखलं तर काय होईल? या ताणाच्या वातावरणात साक्षात अलीगडमध्ये जुम्माच्या नमाजाच्या वेळी एक हिंदू घुसतो याचा परिणाम काय होईल वगैरे वगैरे. मग काय, काही सांगायची वेळ आली आणि सांगायला वेळ मिळाला तर काय मी हिंदू हे लपवू? काहीच्या काही चाललं होतं, पण लपवाछपवीचं कारण नाही हे मात्र लक्षात यायला वेळ लागला नाही. भिंद्रावाले समोरही मी हिंदू हे लपवलं नव्हतं. पोपना भेटण्याचं भाग्य लाभलं असतं तर ही ओळख सोबत घेऊन गेलो असतो. मी हिंदू असणं हे अगदी लपवणं किंवा मिरवणं यातल्या कशाचीच गरज नाही. ती एक सामाजिक सांस्कृतिक वस्तुस्थिती आहे. नमाज पडण्याने त्यात काही बदल होत नाही. क्षणार्धात 19व्या शतकातल्या सुधारणा चळवळीशी माझं नातं जुळून गेलं. एक शतकापूर्वीचा मी पाव टाकलेल्या विहिरीतलं पाणी प्यालो किंवा पाव भिस्कुटं खाल्ली की बाटत होतो. बळजबरीनं मला बाटवलं तरी समाज परत घेत नव्हता. एवढी माझी आयडेंटिटी ढिसाळ होती. आज तोच मी नमाज पढू शकतो, बायबलमधलं साम गाऊ शकतो आणि भगवद्गीता तर माझी आहेच. हा समाज सुधारणा चळवळ, औद्योगिकरण, आधुनिकीकरण या घटकांचा संकलित परिणाम. श्रीनगरला मौलवी मीरवाज फारुखना भेटण्यासाठी त्यांच्या घराच्या पोर्चमध्ये बसलो होतो. तेव्हा तिथल्या एकाला विचारलं, इतिहास प्रसिद्ध हजरतबल मशीद इथून जवळच आहे ना? तो म्हणाला, हो का? म्हणलं, मला जायचंय तिथे. तर त्यांनी विचारलं, मुसलमान हो? स्टम्प्स इतके मोकळे सोडल्यावर फिरकी टाकण्याचा मोह सुटत नाही. मी त्याला म्हटलं, हा मुसलमान हूं, ज्यू भी हूं. मग गुंता सुटल्याच्या आनंदात पटकन तो म्हणाला, मतलब हिंदू हो.
यातली गंमत अलाहिदा, पण या प्रसंगात आणि मी नमाज पढण्यात समाजाच्या व्यक्तिमत्वाची एक खूप सखोल विधायक बाजू व्यक्त होते. पुढं केलेल्या या हातावरही असाच विधायक हात पडला तर टाळी वाजेल. एकदा आम्ही आयोजित केलेल्या एका सर्वधर्म प्रार्थनेला हिदायतुल्ला उपस्थित होते. तेव्हा त्यांना आम्ही प्रश्न विचारला होता, मंदिरांमध्ये आम्ही आनंदाने कुराण पठण करू, मशिदीत वेदपठण गीतापठण होईल याची हमी तुम्ही देऊ शकाल का? उलट या समाजाच्या गेल्या सहस्रकाच्या इतिहासाचा अनुभव असा आहे की आम्ही विधायक सहिष्णू हात पुढे करत राहिलो, पण त्या दिशेने येणारे हात नेहमी उगारलेलेच होते. अरविंदांनी या प्रक्रियेला संस्कृतीचा अटळ संघर्ष असं नाव दिलंय. तर सतत उगारलेल्या हातांचे फटके खाऊनही या समाजाचे, संस्कृतीचे पुढे केलेले हात बचावासाठी सुद्धा मागे आले नाहीत, याला सावरकरांनी सद्गुण विकृती म्हटलंय. मी नमाज पढतो आहे हे काय आहे? सहिष्णुता की सद्गुण विकृती? हे मला मिळणाऱ्या प्रतिसादावर, माझ्या दिशेने येणाऱ्या हातावर अवलंबून आहे. सय्यदभाईंचा मुस्लिम सत्यशोधक हात आणि प्राध्यापक हबीब रसूल यांचा विवेकनिष्ठ हात असा विधायक प्रतिसाद देणारा वाटतो. नमाज संपून चाललोय तिथले हात समोरासमोर एकमेकांवर उगारलेले आहेत. त्याची राजकीय, आर्थिक, सामाजिक कारणंही आहेत, परिणामही आहेत. पण तिथे अयोध्या या डोळ्याभोवती गरगरत असलेल्या तुफानाचा नीट निचरा झाला नाही, उत्तर निघालं नाही, तर धर्मप्रेरणेनी जगाच्या इतिहासाची अनेक पानं रक्तरंजित केली आहेत. तसं धर्मप्रेरणेनी मानवी मनाला, संस्कृतीला वळणही लावलंय. या दोन्ही बाबी परस्पर विरुद्ध आहेत असं समजण्याचं कारण नाही. त्यामुळे एकाच मूळ प्रेरणेतून येणारा रक्तपात आणि सुसंस्कृतता ही विसंगती नाही, त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे धर्मच काय, मानवी संस्कृती घडवणाऱ्या कोणत्याही मूलभूत प्रेरणेतून या दोन बाबी आकार घेतात. असं का आणि असं असणं तरी अटळ आहे का, हे गुंतागुंतीचे प्रश्न आहेत. मला एक सत्य उमगलं आहे या विधानापाशी हिंसा आणि संस्कृती दोन्ही घडायला प्रारंभ होतो. मला उमगलं तेच सत्य आहे, तुला उमगलं ते जर वेगळं असेल तर ते असत्य आहे, या भूमिकेपाशी हिंसेची ठिणगी पडते. पुढच्या पायऱ्या रचून दाखवायला सोप्या आहेत. मला सत्य उमगलं आहे, ते सत्य जगात पसरवणं हे माझं कर्तव्य आहे. तू माझ्या सत्याचा स्वीकार करायलाच हवास, करणार नसलास तर तुझं मुंडकं उडवायचा मला हक्क आहे, नवे नवे ते माझं कर्तव्य आहे. या पायऱ्या जगाच्या इतिहासात पानापानावर रचलेल्या दिसतील.
हिंसेचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक रूपात आविष्कार दिसेल. चेंगीज खानच्या कत्तलींपासून जॉर्ज ऑर्वेलच्या 1984 पर्यंतच्या रेंजचं हिंसेचं रूपवैविध्य आहे. 20व्या शतकातही हिटलर, स्टॅलिन, माओ हे आपापल्या पद्धतीने त्या रूपाचे प्रतिनिधी आहेत. या सर्वाचं मूळ कदाचित मानवी स्वभावरचनेत किंवा समाजरचनेत असलेल्या द्विधापणात असेल. म्हणजे प्रश्न नवा मानव किंवा नवी व्यवस्था घडवण्याच्या पाशी येऊन भिडतो. आणि प्रश्न जर इथे जाऊन पोचत असेल तर भारतीय विचारधारा, भारतीय जीवनपद्धती यांच्याकडे उत्तरार्थ देण्याजोगं बरंच साहित्य आहे. 20व्या शतकात या हिटलर, स्टॅलिन, माओच्या सर्वंकषवादी हिंसक इथॉसमध्ये ज्याच्या नजरेला तो वावरत असलेल्या शतकाची हिंस्त्र स्वप्न कैद करू शकली नाहीत, असे गांधीजीच या सर्वात निराळे, तेजस्वी उठून दिसतात. मला उमगलं हे सत्य उमगलं, पण तुला उमगलं हेही सत्य असू शकेल, कारण कदाचित सत्य एक असलं तरी त्याचे आविष्कार विविध आहेत. ज्याला ज्या रूपात सत्य भावतं त्या रूपात त्यानं सत्याचा स्वीकार करावा, ही भारतीय परंपरा. त्यातूनच साधनानाम अनेकता, उपास्यानाम अनियमः अशी सहिष्णुता जन्म घेते. शब्दांचाच विचार करायचा तर अहिंसा या नकारात्मक शब्दापेक्षा सहिष्णुता हा शब्द जास्त सखोल प्रत्ययकारी आहे. या सहिष्णुतेचा सर्जनशील स्वीकार एवढाच 20व्या शतकातल्या मानवी संस्कृतीचा आशेचा किरण आहे. व्यक्ती व्यक्तींमध्ये परिवर्तन घडवून आणलं की व्यवस्था आपोआप बदलेल, हा झाला गांधी मार्ग. म्हणून चारित्र्य, साधनशुचिता, अहिंसा, हृदय परिवर्तन, स्वयंशिस्त हे गांधी मार्गाचे मूलभूत घटक. याउलट व्यवस्थेमध्ये परिवर्तन घडवून आणा की व्यक्ती आपोआप बदलेल, हा झाला मार्क्स मार्ग. व्यवस्थेत परिवर्तन घडवून आणेल ते सर्व समर्थनीय, म्हणून हिंसा, सक्ती, घातपात मार्क्स मार्गाला वर्जन आहेत. विकेंद्रित स्वयंनियंत्रित समाजव्यवस्था ही गांधी मार्गाची सहज परिणती. तर लेनिनचा स्टेट कॅपिटॅलिझम, माओची सर्वंकष राज्यव्यवस्था हे मार्क्स मार्गाचे तर्कशुद्ध शेवट. परस्पर विरुद्ध दिशांना तोंड करून एकाच बिंदूवरून प्रवासाला निघणारे हे दोन मार्ग अखेर तत्वतः एका शासनरहित समाजव्यवस्थेच्या युटोपियामध्ये जाऊन पोचतात. दोन्ही मार्ग परिवर्तनोन्मुख आहेत हे सत्य, कारण परिवर्तन हे विश्वजीवनाचं सत्य आहे. ते नाकारणाऱ्या स्थितिवादी विचारधारा इतिहासाच्या प्रवाहात पराभूत होतात. 20व्या शतकात हे दोन मार्ग अर्थपूर्ण आहेत, कारण ते परिवर्तनाचं गतिशास्त्र स्वीकारतात.
ते स्वीकारताना व्यक्ती आणि व्यवस्थेच्या परस्पर संबंधाची बरोबर परस्पर विरुद्ध व्याख्या ते करतात. इतिहास असं दर्शवतो की व्यक्ती आणि व्यवस्था यांच्यात कोणताच एकतर्फी कारण परिणाम संबंध नाही. दोहोंचा परस्परांवर परिणाम होतो. म्हणजे प्रश्न उरतो, सुरुवात कुठे करायची आणि दोहोंचा योग्य तोल कसा राखायचा. मूळ प्रश्न व्यवस्था तरी कशा करता आणि व्यक्तिजीवनाचे हेतू काय इथे येऊन भिडतो. महात्माजींचं आणि महात्माजी ज्या भारतीय विचार इतिहास परंपरेचं एक परिपक्व फळ आहे, त्या विचार इतिहास परंपरेचं बोट धरून निघालो तर त्या प्रश्नाच्या भारतीय पर्यावरणातल्या उत्तराच्या मुक्कामी पोचू.